नवरी मिळे हिटलरला. 8 डिसेंबर प्रोमोमध्ये लीला गाडीमधून उतरल्यानंतर बाहेरच थांबते. एजे म्हणतो, लीला काय झालं, चल ना आतमध्ये. लीला म्हणते, नाही एजे, मी जाताना स्वतःला शब्द दिला होता की या घरामध्ये परत पाऊल टाकील ते सगळ्यांच्या मर्जीने. तुम्ही वोटिंग करण्यासाठी सगळ्यांना बाहेर बोलवता का? नाही म्हणजे आपण बाहेरच वोटिंग करूया, जो काय निकाल असेल त्यावर ठरवूया, आत यायचं की असंच घरी जायचं. एजे म्हणतो ठीक आहे आणि आत जातो. तो आत जाऊन सगळ्यांना आवाज देतो. एजेच्या आवाजामुळे सगळेच गोळा होतात. आजी म्हणते, अभिराम काय झालं आणि लीला कुठे आहे? एजे म्हणतो बाहेर. ती म्हणते बाहेर का थांबली? विराज म्हणतो, बाबा लीलाला आत का नाही आणलं? प्रमोद म्हणतो, हो ना, मी घेऊन येतो. लक्ष्मी म्हणते प्रमोद. दुर्गा म्हणते, एजे काय चाललं हे? नाही म्हणजे लीला आता इथे का आली आहे? एजे म्हणतो लवकरच कळेल, सगळ्यांनी वोटिंगसाठी बाहेर या. तो आता निघून जातो. विराज आणि प्रमोद एकमेकडे बघतात, मान हलवतात आणि स्माईल करतात. सरू आणि लक्ष्मी पण बघत असतात. विराज म्हणतो, सरू हे लक्षात ठेव, तुझ्या नवऱ्याला लीलाने खूप मोठ्या फ्रॉडमधून वाचवलंय, नाहीतर आज मी जेलमध्ये असतो. प्रमोद म्हणतो, लक्ष्मी समजून घे, आज जर लीला नसती ना तर मी घरी नसतो आलो, बाबांनी मला घरातच घेतलं नसतं. लीलामुळे आज आपण घरात आणि ती बाहेर, तुला योग्य वाटतं का? आज तू कुणाचा विचार न करता मला असं वाटतं नवऱ्याचा विचार करावा. तेवढ्यात किशोर येऊन म्हणतो, काय चाललं? दुर्गा म्हणते, बाहेर लीला आली आहे. तो म्हणतो, what, लीला का आली आहे? आजी म्हणते, का आली? किशोर बहुतेक तू विसरतोय, ह्या तिघींसारखी लीला पण ह्या घरची सून आहे, फक्त ती ह्या घरावर हक्क दाखवत नाही. ज्या दिवशी हक्क दाखवेल ना त्या दिवशी फक्त लीलाच ह्या घरात असेल. त्यामुळे गुपचूप वोटिंगला चला. एजेचं घर असल्यामुळे सगळ्यांना काय कळायचं ते कळून जातं आणि सगळेच बाहेर जातात. लीलाला बघितल्यानंतर दुर्गाला खूप राग येतो. एजे म्हणतो विराज. विराज म्हणतो हो बाबा. तो आता सगळ्यांना एक एक चिठ्ठी देतो. लक्ष्मी म्हणते, मागच्या वेळेससारखं आपण पुन्हा मतदान करणार आहोत, ह्यावेळेस पण आपण आपलं मत चिठ्ठीत लिहून बाउलमध्ये टाकणार आहोत. आता एक एक जण जातो, चिठ्ठीवर नाव लिहितो आणि बाउलमध्ये टाकतो. लीला आणि दुर्गा शेजारी उभे असतात. दुर्गा रागात म्हणते, एकदा मतदान झालंय, तुला सगळ्यांची मतं कळाली तरी पुन्हा एकदा मुद्दाम? लीला चिडवत म्हणते, तू बघतेस ना, एजींनी मला एक चान्स दिला तर विराज सर आणि प्रमोद सरांना वाटतंय पुन्हा मतदान करावं, तर मी खरंच एजेंचं मन जिंकलं तर काय होईल? आता दुर्गा घाबरून लीलाकडे बघायला लागते. त्यावेळेस एजे चिठ्ठीवर लीलाचं नाव लिहित असतो. तुम्हाला काय वाटतं, लीला घरामध्ये परत यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.